गावावरून जाऊन आले ना तर आपली घराची दशा ही काहीतरी वेगळीच असते. कारण कसं असतं की चार ते पाच दिवस झालं आपलं घर बंद असेल ना तर बाल्कनी तर खरंच तुम्ही विचारू नका, त्याची दशा तर आपल्याला बघावीशीच वाटत नाही. आणि आतमध्ये एवढं धुरळा आलेला असतो ना तर तेही आल्या आल्या ना की हातात झाडू घ्यावी लागते, मगच कुठेतरी आपल्याला समाधान वाटत असतं. त्यामुळे मग मी काय केलं की आल्याला पहिल्यांदा म्हटलं की झाडू घेऊ आणि आपण सगळी स्वच्छता करू. आणि मोस्टली श्रीषा काय करते की तिला बाल्कनी खूप आवडते खेळायला, मग ती बाल्कनीमध्येच खेळायला बघत असते. त्यामुळे म्हटलं की पहिल्यांदा आपण बाल्कनी स्वच्छ करू आणि मग बाकीची सगळी तयारी करू. तर साहेबही आपल्याला होते घरात, सो तेही म्हणायला लागले की मी थोडंसं हेल्प करतो. सो बाल्कनी मोस्टली सगळं त्यांनी स्वच्छ केलं, मी पटकन स्वयंपाक आवरूसपर्यंत. आणि नंतर मग मीही त्यांच्या हेल्पसाठी आले करायला. ऑलमोस्ट तेच सगळे केलेलं होतं. मग मी नंतर थोडंसं हेल्प करण्यासाठीच मी आले. पण श्रीषा खेळते त्यामुळे असं वाटतं की अरे यार चला ती खेळते तर तिच्यासाठी आपल्याला स्पेस एकदम स्वच्छ करून देऊया. आणि कबुतरांची तरी खरंच विचारूच नका, कुंड्या वगैरे सगळंच खाली पडलेल्या होत्या. म्हटलं की व्यवस्थित आपण पहिल्यांदा ते करू, सो त्यासाठी मी आलेले आहे. आणि नंतर ना ॲक्च्युली काय झालं की दुपारी श्रीषाला Ice-cream तरी खावंसं वाटत होतं, म्हणून म्हटलं की चला मस्कमेलनचा आपण Ice-cream करूया. सो कसं काय करते आणि खूप कमी वेळेत खूप कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आपल्याला बनवायचं आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळ्या? मस्त आहेत ना? चला आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे. तर ॲक्च्युली मी आज बनवत आहे muskmelon Ice-cream आणि तेही फक्त तीन इन्ग्रेडियंट्सनी. पहिल्यांदा लागेल आपल्याला मस्कमेलन आणि नंतर ना लागेल आपल्याला कंडेन्स मिल्क आणि नंतर ना लागेल आपल्याला फ्रेश क्रीम. तर ह्या तीन गोष्टीपासूनच आपल्याला Ice-cream बनवायचं आहे. ते पण झटपट होईल आणि जास्त वेळसुद्धा लागणार नाही आहे आणि कमी साहित्यामध्ये Ice-cream muskmelon Ice-cream खूप छान होईल. चला तर let's go, आपण recipe बघू. आता श्रीषा तेवी बाहेर खेळत आहे, म्हटलं की तोपर्यंत ह्यातले बिया आपण पहिल्यांदा काढून घेऊ आणि मग नंतर ना मिक्सर वगैरे किंवा बीटर वगैरेही आपल्याला लागणार आहेत, सो तेही आपण बघू. हां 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 मस्कमेलन ज्यूस पण खरंच खूप छान होतं. मी ॲक्च्युली ऑलरेडी आधी एका व्हिडिओमध्ये मी मस्कमेलनचं ज्यूस करूनही दाखवलेलं आहे, सो तेही खरंच खूप छान होतं. चला पटकन बघू. वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला ना की ह्याचं Ice-cream सुद्धा बनवता येतं. सो मी एक सिम्पल आणि सोपी पद्धतच सांगणार आहे जेणेकरून आपल्याला पटकन बनवता येते. सो मी इथे ना मस्कमेलनमध्येच कट करून घेतलं आणि त्याचे बिया एका साईडला काढून घ्या आणि हे बिया तुम्ही फेकून देऊ नका, वाळवून तुम्ही नंतर आपल्याला जेव्हा ग्रेव्हीची वगैरे आपण भाजी करतो ना तर त्यावेळेसुद्धा हे आपल्याला यूज करता येतं. सो ह्याचे खरंच खूप फायदेसुद्धा आहेत किंवा आरोग्यालाच नाही तर आपल्या त्वचासाठी सुद्धा ह्याचं खूप फायदासुद्धा आपल्याला देतच असतं. नंतर ना आपल्याला ॲक्च्युली ना की आपलं आरोग्य सुधारण्यासाठी किंवा आपली रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा ह्याच्याने मजबूत होते, आपल्या हृदयाचं आरोग्य सुधारतं, दृष्टिकोनसुद्धा आपल्याला उत्तम राहतं. नंतर ना ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर आपल्याला शरीराला हायड्रेटसुद्धा ते करत असतं. नंतर किडनीचा आजारसुद्धा बरे होण्यास ना की हे मदत करते आणि केसांच्या वाढीसुद्धा केसांच्या वाढीसुद्धा सुद्धा हे खूप आपल्याला उपयुक्त ठरू शकतं. पचनक्रिया आपली उत्तम राहते. सो अशा वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर असे ना की त्याचे मस्कमेलनचे फायदेसुद्धा आहेतच आपल्याला. आणि खूप कमी वेळेत खूप कमी इन्ग्रेडियंट्समध्ये मी पटकन तुम्हाला Ice-cream करून दाखवते, जेणेकरून ना की बाहेरचे जास्त Ice-cream खाण्यापेक्षा तर श्रीषाला Ice-cream हा प्रकार खरंच खूप आवडतो. थोडंसं मला लेटच झालेलं आहे, बट म्हटलं की नाही चला पटकन जेवढं आपल्याला पॉसिबल आहे तेवढं घरच्या घरी करू. आणि जरी घरी केली ना तर तर प्रमाणाच्या बाहेरच ती Ice-cream खात असते. त्यामुळे मला फ्रीजला तर सध्या लॉकसुद्धा लावावं लागतं आहे, कारण तिला मी ठ सांगून ठेवलेलं आहे जेवढं एकच Ice-cream एकच बाऊल आपल्याला Ice-cream मिळेल म्हटलं, बाकी जास्त तुला मिळणार नाही. कारण एकदा दिसलं ना तिला तर ते संपूसपर्यंत तेच खायच्या पाठीमाग लागत असते. म्हणून बनवायचं म्हटलं तरी पण अवघडच काम झालेलं आहे. सो म्हटलं की नाही आता आपण फ्रीज लॉक करू, जेणेकरून जेवढं प्रमाणशीर पद्धतशीर घरगुतीच आपल्याला देता येईल म्हणून. मस्कमेलन मी कट करून घेतलेलं आहे. थोडं मस्कमेलन मी साईडला करून ठेवले आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकून ना की आपल्याला त्याला ना की बारीक म्हणजे त्याची ज्यूस करून घ्यायचं आहे. त्यामध्ये काही घालायचं नाही आहे, साखर घालायचं नाही आहे, पाणी घालायचं नाही आहे, दूध घालायचं नाही आहे, काहीही घालायचं नाही. फक्त त्याला ॲक्च्युली काय करायचं की आपल्याला मिक्सरला बारीक करून त्याची फक्त पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे ज्यूससारखं करून घ्यायचं आहे. सो इतकंच करायचं आहे, बाकी काही मेहनतसुद्धा आपल्याला काही घ्यायचं नाही. थोडं मी मुद्दाम साईडला ठेवलेलं आहे का ते तुम्हाला मी नंतर एकदा व्हिडिओमध्ये दाखवेनच. आणि थोडं खरंच ठेवा, कारण त्याची जेव्हा Ice-cream खाताना जी मध्ये टेस्ट येते ना मस्कमेलनची, ऑसम लागतो, खूप भारी लागतं. सो नंतर मग मी इथं फ्रेश क्रीम घेतलेलं आहे. अंदाजे मी इथं दोनशे मिली फ्रेश क्रीम घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. फक्त मी पूर्ण एक मस्कमेलन घेतलेलं नाही. ॲक्च्युली मस्कमेलन हा खरंच खूप मोठा आहे, त्यामुळे मी हाफच घेतलेला आहे. दोनशे एम एल इथं फ्रेश क्रीम आहे. आणि सुरुवातीला ते काय करायचं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे बीटर आहे, सो बीटरनेच मी ह्या गोष्टी मी करून घेत आहे. सो त्या पद्धतीनंच तुम्हीही करा. जर नसेल तर काही हरकत नाही आहे, तुम्ही फक्त थोडंसं हातानं वगैरे जरी फेटला तरीही चालतं. त्यामुळे काही आपल्याला बीटर किंवा ह्याची काहीच गरज नसेल तरीही चालतं. आता माझ्याकडे केक करत असते मी सारखं, त्यामुळे माझ्याकडे होतं. म्हटलं की चला आपल्याला Ice-cream जर छान एकदम स्मूथ हवा असेल ना तर त्यासाठी आपल्याला हे थोडंसं करू. त्यामुळे मग मी इथं म्हटलं की चला थोडंसं आपण बीट करू फ्रेश क्रीम, आणि नंतर मग त्यामध्ये आपल्याला कंडेन्स मिल्कसुद्धा आपल्याला त्यामध्येच घालायचं आहे. खूप छान सिम्पल सोबर recipe आहे, खूप कमी वेळात होत असते. आपल्या मुलांना करून दिलं ना घरच्या घरी तर बाहेरचं Ice-cream खाणंसुद्धा खरंच विसरून जातात आणि पोट भरून होतं, म्हणजे पैसासुद्धा सेव्ह होतो, खाल्ल्याचं समाधान आपल्याला एक वेगळंच मिळतं. बाहेरचं एक स्पून खातो, टू स्पून खातो, परत आपल्याला उन्हाळ्यामध्ये परत खावं असं वाटत असतं. बट हे कसं घरच्या घरी आपण केलेलं असतो, त्यामुळे आपला ऑलरेडी पैसा तर वाचलेलाच असतो. सेकंड, आपल्याला मनाला समाधान मिळूसपर्यंत आपण खात असतो, त्याचं एक वेगळंच असतं.
कंडेन्स मिल्कसुद्धा मी इथं दोनशे एम एलच घातलेलं आहे, जास्त घातलेलं नाही आहे. तुमच्या स्वीटनेस तुम्हाला थोडंसं स्वीट हवं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा इथं घालू शकता. सो तेही घालून तुम्ही छान असं बीट करून घ्या. बीट झाल्यानंतर ना आपण जे ज्यूस तयार करून घेतलेलं होतं ना, तर ते ज्यूस यामध्ये घालून परत एकदा आपल्याला ना की बीटरने बीट करून घ्यायचं आहे. तर ॲक्च्युली का त्याच्यासाठी मी सांगते तुम्हाला, तर ते एकजीव होतं, त्यामुळे मग विचार केला की मी चला आपण ह्या पद्धतीने एकदम असं छान पद्धतीनं करू, जेणेकरून आपल्याला muskmelon Ice-cream खायला खरंच खूप भारी आणि मजा येते. तुम्हाला व्हिडिओ जर रेग्युलर बघत असाल तर तुम्हाला आठवतही असेल की आपण बड्डे पार्टीसाठी गेलेलो होतो आणि बाहेर Ice-cream होता मस्कमेलनचा, ऑसम होता. त्यावेळेपासून मी ठरवलेलं की एकदा करायचं, असं खूप ठरवत असते, आज हे करायचं ते करायचं, बट विसरून जाते. परत काही ना काहीतरी होत असतात, काही ना काहीतरी गावाकडनं तर कॉल येतोच येतो, मग तिकडे जायचं इकडे जायचं, त्या नादात आपली सगळी recipe राहून जात असते. बट मी असं लिहून ठेवलेलं आहे आता की जे एक एक recipe आपल्याला करून मी तुम्हाला दाखवणार आहे. हे तयार झालेलं आहे आता. आता याला फ्रीजमध्ये आपल्याला सेट करायला ठेवू, दोन तास फ्रीजमध्ये सेट करायला ठेवू आणि नंतर ना परत थोडंसं हलवून जे आपले हे छोटे छोटे त्या ह्याचे ना ते तुकडे करू आणि परत त्यामध्ये घालू, म्हणजे परत Ice-cream खाताना खूप छान आपल्याला टेस्ट आणि मध्ये जे मस्कमेलनची बाईट येते ना ते खरंच खूप छान लागते. सो आता हे आपण फ्रीजमध्ये सेट करायला ठेवू. मस्त कुठल्या पण एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून दिलं तरी चालतं. आता हे माझ्याकडं आहे एअरटाईट कंटेनर, थोडंसं मी ह्याला ही धुवून घेतलं आणि टिश्यू पेपर मी सुकवून घेते, म्हणजे जेणेकरून आपण ह्यामध्ये ठेवून एक दोन तास तरी आपल्याला पहिल्यांदा सेट करायला ठेवू आणि नंतर मग आपल्याला जे छोटे छोटे आपण कट करून घेणार मस्कमेलन आहेत ना छोटे छोटे तुकडे, तर परत त्यामध्ये टाकून आपण हा Ice-cream खाऊ शकतो. येस, आता ते ह्याच्यामध्ये थोडंसं ठेवून देऊ. हे असंच दोन तास आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ, फ्रीझरमध्ये. ॲक्च्युली Ice-creamचा मोल्डसुद्धा होता, सो श्रीषाला हे असंही हवं होतं, म्हणून मग म्हटलं की चला तर तेही धुवून घेतले मी आणि नंतर ना मग आपल्याला टिश्यू पेपरनं तेही छान क्लीन असं स्वच्छ करून घेतले, जेणेकरून आपण ह्यामध्येही थोडंसं ठेवून देऊ, म्हणजे ॲक्च्युली कसं ते स्टिकसारखं तिला खाता येईल आणि Ice-cream खाल्ल्याची मजासुद्धा वाटेल तिला. सो त्यासाठी ह्यामध्येही मी थोडं घातलं घातलेलं आहे आणि बरोबर तो पूर्ण बाऊल आपल्याला भरलेला आहे. आणि नंतर ह्यामध्ये तीन असं Ice-cream झालेलं आहेत. सो मग एकामध्ये मग मी काय करते, आता पाणी घालून ठेवते, जेणेकरून आपल्याला बर्फसुद्धा यूज करता येते म्हणून. सो हे अशा पद्धतीनं तरी आपल्याला झालेलं आहे. दोन तासानंतर परत काढून आपण त्यामध्ये थोडंसं मस्कमेलनचे तुकडेसुद्धा घालू.
सो चला आता पटकन सेट करायला ठेवून देऊ आणि नंतर प्रोसेस तर मी तुम्हाला दाखवते. सो शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, कारण खरंच खूप छान होत असते आणि कसं होईल तर तेही तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ कसा वाटतो तर नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओसुद्धा आपण घेऊन येऊ, recipe घेऊन येऊ. नवीन नवीन recipe सुद्धा करायची माझी खरंच खूप इच्छा आहे सध्या. आणि श्रीषाला सुट्टीसुद्धा आहे, त्यामुळे असं नवीन तिलाही खायला घालावं असं वाटतं. आपणही नवीन काहीतरी शिकू आणि नवीनसुद्धा बनवू. सो चला आता श्रीषाला दाखवल्यावर म्हणते की वाव आई कधी तयार होणार, कधी तयार होणार. सो ती तिचं वाटणीसुद्धा लावून रिकामं झाली. म्हटलं ह्यामध्ये आता तीन होते तर एक देवीसाठी, एक आईसाठी, एक श्रीषासाठी वगैरे. पण उद्या खायचं म्हटलं, कारण आता तर ते काही रेडी होणार नाही आहे. सो अशा पद्धतीनं तिला मी सांगितलं, सांगून मग ऐकलीसुद्धा ही ती. ऑलमोस्ट दोन ते अडीच तास हे फ्रीझरमध्ये होतं. नंतर मी काढले तर ही अशी कंडिशन त्याची झालेली होती. आता इथे तुम्हाला दिसतच असेल. सो चला हे आपण आता छोटे छोटे तुकडे ह्यामध्ये टाकून देऊ. हे मी फ्रीजमध्येच ठेवून दिलेलं होतं. सो आता एवढं छान लागेल ना नंतर ना. बट ॲक्च्युली थोडंसं काय होतं हेही मी सांगते. पहिल्यांदा हे थोडंसं आपण मिक्स करून घेऊ आणि एकदम तुम्हाला बाहेर जसं आपल्याला Ice-cream मिळतं म्हणजे एकदम स्मूथनेसपणा असतो त्याच्यामध्ये किंवा बर्फाचे असे क्रिस्टल वगैरे लागत नाहीत ना. आणि जर तसं तुम्हाला जर Ice-cream करायचं असेल ना तर तेही मी तुम्हाला दाखवते कसं करायचं वगैरे. आता ॲक्च्युली पहिल्यांदा ह्याला ना की सेट करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला Ice-cream तयार होणं तितकं गरजेचं आहे. मग नंतर ना ह्यामध्ये थोडेसे बर्फाचे क्रिस्टलसुद्धा तयार होतील, होऊ दे, पण त्याचं मी काय करायचं हेही तुम्हाला मी सांगते. पहिला चला तर हे सेट करून ठेवू आणि नंतर जेव्हा क्रिस्टल तयार होतील ना तर त्यावेळेला मी दाखवते, त्यावेळेला आपण पुढची नेक्स्ट स्टेप बघू. सात ते आठ तासानंतर ना मी हे फ्रीजमधनं काढले. तर ॲक्च्युली Ice-cream म्हटलं की थोडंसं वेळ आपल्याला द्यावंच लागतं. सो हे अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. सो बघा इथे थोडंसं बर्फाचे क्रिस्टलसुद्धा दिसत आहे. थोडा वेळ बाहेर काढून ठेवा आणि नंतर ना त्याचं ज्यूस टाईपमध्ये जेव्हा होत असेल किंवा ते मेल्ट वगैरे होतं ना तेव्हा परत एकदा तुम्ही बीटरने बीट करू शकता किंवा मिक्सरमध्ये जरी तुम्ही बारीक करून परत फ्रीजमध्ये सात ते आठ तासासाठी तुम्ही सेट करायला ठेवा. नंतर ना जसं तुम्हाला बाहेर मिळतं ना तसं एकदम छान सॉफ्ट असा Ice-cream मिळून जाईल. आता माझ्याकडे तेवढा वेळ नव्हतं आणि श्रीषालाही खरंच खायची खूप उत्सुकता होती, त्यामुळे ती सकाळपासूनच चालू झालेलं होतं तिचं की मला Ice-cream पाहिजे, Ice-cream पाहिजे म्हणून. जस्ट मी ॲज it is तशाच गोष्टीमध्ये ठेवून दिलेलं आहे. बाकी एकदा मिक्सरमध्ये तुम्ही फिरवून घ्या, नंतर ना परत एकदा बीट करा आणि परत सेट करायला ठेवा. बाहेर जसं आपल्याला सॉफ्ट छान असं आपल्याला Ice-cream मिळतं तसं नक्की मिळून जाईल. आणि व्हिडिओ कसा वाटला, Ice-cream कसं वाटलं तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच एक छान छान व्हिडिओसुद्धा आपल्याला घेऊन यायचा आहे. सो तोपर्यंत स्टे कंटिन्यू बघत राहा and lots of love from नाईकांची सोनाली. Bye bye, take care, काळजी घ्या तोपर्यंत.